नमस्कार, मी साक्षी पांचाळ News Uncutच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. राष्ट्रवादी शरद पवार गट पुणे महापालिका निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रभाग रचनेला आता न्यायालयात आव्हान देणार आहे. पक्षाच्या नेत्यांनी आरोप केलाय की ही रचना भाजपला अनुकूल आहे. यामुळे निवडणुकीची तयारी प्रभावीपणे करण्यासाठी महाविकास आघाडीच्या निर्णयाची लवकर घोषणा करण्याची मागणीही करण्यात आली आहे. कोरेगाव पार्क परिसरातील किकी पबमध्ये नुकत्याच घडलेल्या गैरप्रकारांची दखल घेऊन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी एक कठोर पाऊल उचललंय. पुणे पोलिसांनी पब आणि हॉटेल्सला कडक इशारा दिलाय की फ्रेशर्स पार्टी किंवा इतर कार्यक्रमांमध्ये अल्पवयीन मुलींना किंवा मुलांना मद्य दिल्यास त्यांचा परवाना आता रद्द केला जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा होणारा हरितालिकेचा सण आज घरोघरी मोठ्या उत्साहात साजरा होतोय. विवाहित महिला अखंड सौभाग्य, सुख समृद्धी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असून यंदा पुण्यात दररोज तब्बल दहा लाख भाविक गर्दी करतील असा अंदाज पुणे पोलिसांनी वर्तवलाय. तर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार मेट्रोचा विस्तार झाल्याने कसबा आणि मंडई या स्थानकांवर सुमारे सात ते आठ लाख प्रवासी येण्याची आता शक्यता आहे. यामुळे गर्दीचं योग्य व्यवस्थापन करण्यासाठी मेट्रो स्थानकांवर अतिरिक्त पोलीस दल तैनात करण्यात येणार आहेत. गणेशोत्सवासाठी होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन वाहतूक पोलिसांनी विशेष उपाययोजना केल्यात. मंगळवारपासून शहरातील काही प्रमुख मार्गांवर वाहतुकीत बदल करण्यात आलेत. या काळात नागरिकांनी सार्वजनिक वाहतूक सेवांचा अधिकाधिक वापर करावा तसंच वाहतूक पोलिसांच्या सूचनांचं पालन करावं असं प्रशासनाकडून आज कळवण्यात आलंय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने सेट परीक्षेचा निकाल रखडल्यामुळे पुणे विद्यापीठात आंदोलन केलंय. परीक्षा होऊन तब्बल दोन महिन्यांहून अधिक काळ लोटला असूनही निकाल न लागल्याने सुमारे एक लाख दहा हजार विद्यार्थी आता प्रतीक्षेत आहेत. विद्यार्थ्यांनी विद्यापीठाला लवकरात लवकर निकाल जाहीर करण्याची मागणी केली आहे. पुणे विद्यापीठातील विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील वसतिगृहाचा प्रश्न आता सुटलाय. विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने जी टेन मधील वसतिगृहात प्रवेश प्रक्रिया आता सुरू केली आहे, ज्यामुळे शिक्षण सोडून जाण्याची वेळ आलेल्या विद्यार्थ्यांची चिंता आता काहीशी मिटली आहे. प्रवाशांना एस टीचं लाईव्ह लोकेशन कळवून प्रवास सुलभ करण्यासाठी सुरू होणार असलेलं ॲप पुन्हा एकदा लांबणीवर पडलंय. सरकारने पंधरा ऑगस्ट पासून हे ॲप लॉन्च करण्याची घोषणा केली होती, पण सहा वर्ष उलटूनही हे स्वप्न प्रत्यक्षात आलेलं नाही. यामुळे आता प्रवाशांमध्ये काहीशी नाराजी आहे.
नांदेड सिटी येथील ड्रेनेज लाईनच्या कामादरम्यान मातीचा ढिगारा कोसळून एका कामगाराचा मृत्यू झाला होता. तर या घटनेनंतर शासनाच्या जायका प्रकल्पाला पथकाने या कामाच्या सुरक्षेबाबत पुणे महापालिका आणि संबंधित ठेकेदाराला तातडीने सूचना दिल्या होत्या. तर सुरक्षा विषयक तज्ज्ञांना लवकरात लवकर घटनास्थळी पाठवून कामाची पाहणी केली जाईल असंही स्पष्ट केलं होतं. पुरंदर विमानतळ प्रकल्पासाठी भूसंपादनाच्या पहिल्याच दिवशी सातशे साठ शेतकऱ्यांनी एक हजार सत्तर एकर जमिनीला संमती दिली आहे, ज्यात सर्वाधिक विरोध असलेल्या पारगावातील शेतकऱ्यांचाही समावेश आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.